तर शेतकरी मित्रांनो, आज 8 मार्च 2024 आज आपण आलो आहे पारंपरिक पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या टोमॅटो या पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपल्याला समोर जो प्लॉट बघायला मिळत आहे हा पारंपरिक पद्धतीने डेव्हलप केला जात आहे आणि याच्याच 100 ते 150 फूट दूर अमृत पॅटर्न पद्धतीने जो प्लॉट डेव्हलप केला जात आहे, दोन्हीमध्ये काय फरक आहे याचं लाईव्ह आपण शेतामधून आज बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आज 20 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 20 दिवसामध्ये जो पहिला फरक आहे तो म्हणजे मुख्यत्वे या पिकामध्ये राहायला पाहिजे, म्हणजेच उन्हाळी टमाटोमध्ये राहायला पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जी पहिली फळफांदी आहे, मुख्य फळफांदी आहे, कमीत कमी इथून म्हणजे 2 ते 3 इंचापासून असायला पाहिजेत. पण यामध्ये म्हणजेच पारंपरिक पद्धतीमध्ये आपल्याला मुख्य फळफांद्या ह्या अधिक प्रमाणात बघायला मिळत नाहीत. याचे कारण म्हणजे सुरुवातीला जास्तीत जास्त शेतकरी खत देत असताना त्यामध्ये स्टेबुलंट असो किंवा जास्तीत जास्त DAP असो किंवा ज्या खतामध्ये नत्राचं प्रमाण अधिक आहे हे जर खत दिलं किंवा स्टिम्युलंट मॅक्रोन्यूट्रन्स अति दिलं तर जे काही फरक आहे हा आपल्याला आपल्या शेतामध्ये डायरेक्ट लाईव्ह बघायला मिळतो. ही जी फांदी आहे याला आपण मुख्य फळफांदी मोनोपोडिया म्हणतो. ही कमीत कमी 2 ते 3 इंचापासून असायला पाहिजेत आणि ह्या फळफांद्या कमीत कमी 2 किंवा 3 तरी असायला पाहिजेत. आणि ह्या ज्या साईडच्या फळफांद्या आहेत कमीत कमी 20 दिवसामध्ये 10 ते 12 असायला पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, मुख्यत्वे या प्लॉटला आज 20 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 20 दिवसामध्ये जो साईडला प्लॉट आहे म्हणजेच या प्लॉटची आणि त्या प्लॉटच्या रोपाची बुकिंग एका दिवसाची, लागवडसुद्धा एका दिवसाची, दोन्हीमध्ये काय फरक आहे हा आपल्या डोळ्यासमोर आज आपण नक्कीच बघणार आहोत. महत्त्वाचा याचं अंतर किती आहे, हे 4 फूट अंतर आहे आणि दोन प्लांटचं जे अंतर आहे झिकझॅक पद्धतीने 1 फूट आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता इथं जो हा पारंपरिक पद्धतीचा प्लॉट आहे हा उभाट म्हणजे सरळ वाढत आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचे फुटवे आपल्याला अधिक प्रमाणात बघायला मिळत नाहीत आणि जी क्वालिटी असायला पाहिजे 20 दिवसामध्ये यावर कुठल्याही प्रकारचं रोग किंवा कुठल्याही प्रकारचे जे पानं आहेत हे एकदम फ्रेश असे लाल वगैरे राहायला नाही पाहिजेत. हा फरक आपल्याला पारंपरिक पद्धतीमध्ये बघायला मिळतो. आता चला लाईव्ह आपण बघूया. यापासून 100 ते 150 फूट दूर आहे ते म्हणजे अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या टोमॅटो या पिकाचा प्लॉट. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे जे काही आपण टोमॅटो या पिकावर खर्च करतो, अधिक प्रमाणात खर्च करतो, म्हणजेच आज लाखो नवीन नवीन कंपनीला आलेल्या आहेत आणि लाखो करोडो रुपयाची औषधी आपण घेऊन आपल्या शेतामध्ये मातीमध्ये टाकतो आणि त्याचा रिझल्टसुद्धा आपल्याला मिळणे महत्त्वाचे आहे. विशेष म्हणजे टोमॅटो या पीक खूप रिक्सी आहे आणि अति खर्च करूनसुद्धा शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट हा मिळत नाही. त्याचे एकमेव कारण म्हणजे नियोजन. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे आता जो प्लॉट आहे हा अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केला जात आहे. याचं जे अंतर आहे हे 6 फूट अंतर आहे. इथं सुरुवातीला कपाशी या पिकाची लागवड केली होती अमृत पॅटर्न पद्धतीने. यामध्ये एकरी 19 क्विंटल उत्पादन झालेलं आहे. आपल्यासोबत समोर शेतकरी आहेत आणि या प्लॉटचं आणि त्या प्लॉटचं अंतर किती आहे?
बस सारखंच आहे.
सारखंच एका दिवसाचं सर्व रोप वगैरे.
एका दिवसात बुकिंग केली होती. हे फक्त अमृत पॅटर्नचं नियोजन आहे, ते पारंपरिकच आहे.
तर हां, तर शेतकरी मित्रांनो, आता आपण इथं बघू शकता त्या प्लॉटमध्ये आपण मुख्य फळफांद्या बघितल्या. त्या प्लॉटमध्ये फक्त मुख्य फळफांद्या नावाला पण नाहीत, पण साईडचे जे उपफळफांद्या आहेत तिथं 3 किंवा 4 किंवा 5पर्यंत आहेत. आणि एका दिवसाची लागवड आणि इथं बघा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, हे 9 आणि हे 10 आणि हे 11, म्हणजे 20 दिवसामध्ये याला 11 फुटवे झालेले आहेत. आणि 11 फुटव्यामध्ये मोनोपोडिया आणि सिम्पोडिया, ज्याला आपण मुख्य फळफांदी आणि साईडची ब्रांचेस म्हणतो. आणि जेवढ्या जास्त फळफांद्या तेवढे जास्त उत्पादन, यात काही शंका नाही. म्हणजेच जेवढ्या जास्त फळफांद्या लागतील तेवढ्या जास्त टमाटोचे फळ इथं आपल्याला बघायला मिळतील. आणि विशेषमध्ये त्या प्लॉटमध्ये जे आपण बोर्ड बघितले एकदम बारीक बोर्ड आहे आणि इथं जे स्टीम आपण बघू शकता एकदम जाड स्टीम आहे 20 दिवसामध्ये फक्त. आणि हा प्लॉट जसं जसा डेव्हलप होईल तसं तसं याचं बोर्ड वाढेल आणि जेवढं बोर्ड ठोकर असेल तेवढंच टमाटोचा आकारसुद्धा हा मोठा असेल, यात काही शंका नाही. आणि यामध्ये जो काही खर्च आहे एकदम कमी खर्च आहे. जे काही आपण आजपर्यंत शेती करत आलेलो आहोत टमाटो या पिकाची, यामध्ये अधिक प्रमाणात आपण विद्राव्य खत टाकतो, अधिक प्रमाणात स्टिम्युलंट, अधिक प्रमाणात जे काही आपण वेगवेगळे ह्युमिक असो किंवा मॅक्रोन्यूट्रन्स असो याचा अतिमारा करतो, त्यामुळे खर्च अधिक वाढते आणि उत्पादन तेवढ्या प्रमाणात येत नाही. विशेष म्हणजे याची जाडी वाढवली, फळफांद्या वाढवल्या तेवढंच आपलं उत्पादन वाढेल. खर्च कमी करा, जास्त खर्च करण्याची गरज नाही. कमी खर्चामध्ये आपण विक्रमी उत्पादन या पद्धतीमध्ये घेऊ शकता. याची डिटेल माहिती आपल्याला प्ले स्टोअरला गेल्यानंतर अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये टमाटो या पिकाची संपूर्ण लिखित स्वरूपाची माहिती आपल्याला मराठी, इंग्लिश आणि हिंदी भाषेमध्ये बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल. नमस्कार.